सर, तुम्ही कुठून आलात?
अ, नमस्कार, माझं नाव मनोज भोयरे, मी वासिंदमधून आलो आहे आणि तुमच्याबद्दलची माहिती माझ्या मित्राकडनं समजली. अ, आधीपर्यंत काय माहिती नव्हतं.
हं,
त्याच्या आदल्या रात्री मी तुम्हाला <clears throat> इन्स्टावर फॉलो केलं आणि त्या ठिकाणी व्हिडिओ वगैरे पाहिले आणि एक थोडंसं नॉलेजमध्ये इम्प्लिमेंट व्हावी याच्यासाठी मी खास करून या ठिकाणी आलेलो आहे.
हं, हं,
तसं माझे ॲग्रिकल्चर म्हणजे शेती आहेच, मला त्याच्यामध्ये करायचं आहेच, पण मित्रासोबत आलो आणि त्या ठिकाणी बघितलं तर एक प्रामुख्याने बोलायचं म्हणजे तर तुमची एनर्जी लेवल मला खूप आवडली आणि मी बघितलं तर तुम्ही स्टार्टिंगपासून ते आता सात वाजेपर्यंत कंटिन्यू उभे होते आणि तुम्ही जी माहिती सांगितली ती माहिती खरं तर बघायला गेलं तर एक दिवसाची नसून ती दोन तीन दिवसाची होती आणि त्याच्यामध्ये परिपक्व माहिती भेटली की त्याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये कोणतीही काळजी घ्यावी, हिवाळ्यामध्ये कोणती घ्यावी, पावसाळ्यात कोणती घ्यावी, शेडमध्ये कोणती काळजी घ्यावी, आजूबाजूचा जर कंपाऊंड करायचं असेल त्याचं, हिरव्या जर चारा पाहिजे असेल किंवा त्यांचं खाद्य पाहिजे असेल तर ते कोणत्या पद्धतीचं असावं, त्याच्यानंतर अंड्यांचं मांस आणि पिल्ली ह्या बाबतीतल्या वेगवेगळ्या पद्धतीचं जे मला वेगळं करून सांगितलं, हे वेगवेगळं बिझनेस कसं असलं पाहिजे, तर या संदर्भात जी सखोल माहिती भेटली तर मला असं वाटतं की इथे आल्यानंतर माझ्या मित्राकडनं जी माहिती मला भेटली त्याचा खऱ्या अर्थाने सार्थ झाल्यासारखं असं वाटतं आहे.
हं, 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 हं. ओके Okay, धन्यवाद.
आणि thank you.
अ, माझं नाव प्रियंका आहे. मी कल्याणहून आली आहे. मी मागच्या एक महिन्यापासून ना ॲक्च्युली रील्स आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फॉलो करते.
हं,
तर मी म्हटलं चला आता तुम्ही तुम्हाला मी कॉल केलेला आणि तुम्ही मला बोलले की दहा मार्चला एक बॅच आहे. तर मी म्हटलं चला त्याला मिस नाही करायचं, करून घ्यायचं कसं तरी करून.
हं, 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 हं,
मी इतक्या लांबून आली, मला खूप लांब वाटलं ते, पण ठीक आहे, मी प्रयत्न केला. तुम्ही खूप छान माहिती दिली आणि बरं वाटलं.
हं,
आता बघूया फ्युचरमध्ये मी किती लवकर स्टार्ट करते हे.
हं. ओके, म्हणजे तुम्ही अजून स्टार्ट केलाच नाही.
स्टार्ट नाही केलेलं आहे मी अजून.
ओके
मी फक्त इन्फॉर्मेशन आणि सेमिनार अटेंड करायला आली, माहिती घ्यायला आली.
ओके.
मला असं वाटलं की नॉलेज इम्पॉर्टंट आहे.
मग कशी वाटली तुम्हाला माहिती, कशी वाटली? म्हणजे जे तुम्ही आतापर्यंत रील बघत होतात तर?
हां, ते प्रेझेंटली मी तुम्हाला बघते, हे सगळं प्रेझेंटली मी सगळं हे बघते, तुमचं खूप चांगलं आहे सेटअप आणि प्रयत्न करेल मी पण असं काहीतरी नवीन बिझनेस माझा स्टार्टअप करू.
हं, हं, हं. अच्छा.
सध्या मी आता एक रिटेल शॉप चालवते आणि मला जरा थोडासा असा इंटरेस्ट आला आहे ते, तर मी होप सो आता माहिती नाही गावी करते का कल्याणला करते, पण लवकरात लवकर चालू करणार.
ओके. हं, हं. हं, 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 हं. ओके ओके, ठीक आहे.
चल, thank you. हां.
Okay, welcome. Sir नमस्कार.
नमस्कार उमेश सर.
अ, तुम्ही ट्रेनिंगला कुठून आलात आणि तुम्हाला ट्रेनिंग कशी वाटली?
मी ट्रेनिंगला मुंबईवरून आलेलो आहे. मी गोरेगाव इथे राहतो.
ओके. ट्रेनिंग कशी वाटली तुम्हाला?
उमेश सर, तुमचं ट्रेनिंग फारच चांगलं आहे आणि मला असं वाटतं की ज्यांना पोल्ट्री फार्म करायचं आहे, पोल्ट्री फार्म हा बिझनेस म्हणून करायचा आहे, त्यांनी ट्रेनिंग हे घेतलंच पाहिजे.
असं तुमचं प्रोफेशन काय आहे?
मी इंजिनिअरिंग कॉलेजला प्राध्यापक आहे.
ओके. तर अ, तुम्ही कुठे सुरू केलं आहे आता कुक्कुटपालन?
हो, गावाकडे माझा भाऊ बघतो आहे, सुरू केलेलं आहे.
ओके.
तर त्याच्यामध्ये एक मेंटर म्हणून मला थोडंसं बघायचं आहे, तर त्याच्यामुळे मी ही माहिती घेतली तुमच्या आपल्याकडून. हो, ट्रेनिंग फार सुंदर आहे.
ओके, धन्यवाद सर. सर, तुम्ही कुठून आलात?
हा सर, मी माझं नाव गौरव शशिकांत आयरे, मी नाशिकमधून आलो आहे.
ओके.
तर मी तुमचे व्हिडिओ खूप बघायचो सर यूट्यूबला, तर त्या माध्यमातून मी इथपर्यंत आलो तुमच्या फार्मपर्यंत.
हं, हं. हं, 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 हं.
तर मला ट्रेनिंग घेऊन अतिशय सुंदर वाटतं आहे आणि खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या.
हं, हं, हं. ओके.
आणि जे नियोजन असतं, जे लसीकरण असतं आपलं आपलं खाद्याचं नियोजन असतं, त्या गोष्टी सगळ्या क्लिअर झाल्या. आणि माझ्या फार्मची पण आता डेव्हलपमेंट चालू आहे.
हं, हं.
थोड्याच दिवसात मी पण फार्म चालू करतो आणि तुमच्याकडे पिल्ले घ्यायला मी येणार आहे भाऊ असं.
ओके.
तर मला क्वालिटी पण खूप छान वाटली कोंबड्यांची आणि पिल्लांची पण.
हं, हं.
तर भरपूर काही शिकायला मिळालं इथं.
ओके.
धन्यवाद तुमचं.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सागर वाघे. मी शापूरवरनं पालघरला आलो आहे. मी माझा ऑलरेडी शेड आहे, पण मला त्यामध्ये कुक्कुटपालनाचा व्यवसाय चालू करायचा होता साईड बाय साईड.
हं.
सो मी ना ब बऱ्याच ठिकाणी ट्रेनिंग वगैरे अटेंड केली, पण जी इन्फॉर्मेशन पाहिजे, जी माहिती पाहिजे ना, ती मिळाली नाही. बट तुमच्या माध्यमातून सर, जे बेसिक टू ॲडव्हान्स ज्या सगळ्या गोष्टी आहेत, मेडिसिनपासून, खाद्यापासून, तर नियोजन कसं केलं पाहिजे, या सगळ्या सगळ्या गोष्टी परिपूर्ण माहिती मिळाली आणि एक कॉन्फिडन्स येतो आहे की आपल्यासुद्धा होऊ शकतो, साईड बाय साईड करू शकतो.
हं. हं.
आणि आपल्या प्रगती फार्मवर मी व्हिजिट दिली, त्या व्हिजिटमध्ये पण रामदास काकांनी भरपूर अशी चांगली माहिती दिली की सपोर्टिव्ह सिस्टम कसा आहे किंवा पक्षाची क्वालिटी कशी आहे, तुम्ही यापुढे मार्केटिंग कसे करू शकता.
हं.
या सगळ्या गोष्टी मला खूप आवडलं आणि काही दिवसामध्येच आपण Dwit farm याला
जॉइन होत आहे.
कोलॅबरेट करणार आहेत आणि पुढे करणार आहेत.
<chuckles> ओके.
Thank you, thank you so much.
okay. ठीक. Okay, धन्यवाद.